सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आपल्या पोटाचं आरोग्य, आपली gut health चांगली कशी ठेवायची, आपल्या पोटाचं आरोग्य कसं सुधरवता येईल, त्यासाठी काय करता येईल, आपलं पचन संस्था, आपलं पचन तंत्र कायम हेल्दी कसं ठेवता येईल याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत आपल्या पोटाचं आरोग्य सांभाळण्यासाठी आपण काय खायचंय, काय खायचं नाहीये, कुठल्या सवयी आपल्याला लावायच्यात, कुठल्या लावायच्या नाहीयेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं मानवी शरीर आहे, त्या मानवी शरीरात अनेक प्रकारचे सेल्स आहेत, टिश्यूज आहेत आणि त्यासोबतच अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियाज आहेत. आपलं शरीर बॅक्टेरियाजने देखील बनलेलं आहे. शरीरामध्ये दोन प्रकारचे बॅक्टेरिया असतात, एक असतात ते गुड बॅक्टेरिया आणि एक म्हणजे बॅड बॅक्टेरिया. गुड बॅक्टेरिया म्हणजे असे बॅक्टेरिया की जे आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात आणि बॅड बॅक्टेरिया म्हणजे असे बॅक्टेरिया की जे आपल्या शरीराचं नुकसान करतात. तर गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया याचा बॅलन्स ज्यावेळी साधला जातो, या दोन्हीचा बॅलन्स जेव्हा होईल तेव्हाच आपलं पोटाचं आरोग्य, आपलं एकंदरीतच आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया याचा बॅलन्स साधणं हे फार महत्वाचं आहे. आपल्याला स्किन प्रॉब्लेम आहे तर नक्कीच आपलं पोटाचं आरोग्य बिघडलेलं असणार. आपल्याला डायजेस्टिव्ह इश्यू आहे, नक्की आपलं पोटाचं आरोग्य बिघडलेलं असणार. आपलं वजन कमी होत नाहीये तर नक्कीच आपलं पोटाचं आरोग्य व्यवस्थित नसणार. आपलं वजन वाढत नाहीये तरी देखील पोटाचं आरोग्य व्यवस्थित नसणार. म्हणजे पोट हे आपल्या सगळ्या आजारांचं मूळ आहे असं आयुर्वेदात म्हटलं आहे. आपलं पोट जर व्यवस्थित असेल, आपली पचन संस्था जर व्यवस्थित काम करत असेल तर नक्कीच आपलं सगळं शरीर छान काम करतं आणि आपलं आरोग्य अतिशय चांगलं राहण्यास मदत होत असते. त्यामुळे आपलं पचन तंत्र, आपली पचन व्यवस्था चांगली राहावी यासाठी आपण काय टाळायचंय, तर पहिली गोष्ट म्हणजे अननेसेसरी अँटीबायोटिक्स. जेव्हा गरज नसेल तेव्हा कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घेणं टाळा. पॅरासिटामॉल घेतली, क्रोसिन घेतली असं कुठल्याही प्रिस्क्रिप्शन शिवाय आपल्या मनाने गोळ्या घेणं टाळा, कारण या अँटीबायोटिक्समुळे आपल्या शरीरातील बॅक्टेरियांचा बॅलन्स बिघडत असतो. ज्यावेळी आपण अँटीबायोटिक्सचं सेवन करतो, ज्यावेळी आपण अशा गोळ्या घेतो, त्यावेळी गोळ्यांना माहित नसतं की कुठले गुड बॅक्टेरिया, कुठले बॅड बॅक्टेरिया. गोळीचं काम एकच असतं, की आपल्या शरीरातील बॅक्टेरियाचा नाश करायचा, बॅक्टेरियांचा न मारायचं. तर गुड बॅक्टेरिया बॅड बॅक्टेरिया न समजता आपल्या शरीरातील, आपल्या पोटातील जे उपयोगी बॅक्टेरियाज आहेत, जे गुड बॅक्टेरियाज आहेत ते देखील अँटीबायोटिक्समुळे कमी होत असतात आणि हे गुड बॅक्टेरियाज कमी झाल्यामुळे आपल्या शरीराचा बॅलन्स बिघडत असतो. त्यामुळे अननेसेसरी अँटीबायोटिक्स घेणं टाळा. डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलं आहे, ज्यावेळी खरंच गरज आहे त्यावेळी अँटीबायोटिक्स घेतलीच पाहिजेत, परंतु अननेसेसरी अँटीबायोटिक्स टाळा. दुसरं म्हणजे शुगरी फूड्स, ज्याच्यामध्ये अधिक साखर आहे असे पदार्थ टाळा. जंक फूड जेवढं टाळता येईल तेवढं टाळा, कारण त्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम वीक होत असते. आपले गुड बॅक्टेरियाज डिस्ट्रॉय करण्याचं काम हे शुगरी फूड्स, हे जंक फूड्स, हे तळलेले पदार्थ, हे पॅकेज्ड फूड्स, चिप्स सारखे ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आहेत ते प्रिझर्वेटिव्ह, फ्रोझन फूड्स आपल्या गुड बॅक्टेरियाजला कमी करण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे आपली डायजेस्टिव्ह हेल्थ खराब होत असते. त्यामुळे जे गोड पदार्थ आहेत, तळलेले पदार्थ आहेत, जंक फूड आहे त्याचं प्रमाण कमी करा. मैद्यापासून बनवलेले पदार्थ जेवढे टाळता येतील तेवढे टाळा, कारण मैद्यामध्ये देखील असे काही घटक असतात की जे आपल्या शरीरावर वाईट परिणाम करत असतात, आपल्या पचन संस्थेला बिघडवण्याचं काम करत असतात. त्यामुळे मैद्यापासून बनवलेले, मैद्यावर प्रोसेस करून बनवलेले पिझ्झा, बर्गर, सँडविच यासारखे पदार्थ, तळलेले पदार्थ टाळा. यामुळे देखील तुमचं पोटाचं आरोग्य सुधारण्यास मदत होणार आहे. यानंतर म्हणजे एक्सेसिव्ह इटिंग, अननेसेसरी, गरज नाही एवढं खाऊ नका, कारण आपल्या पचन संस्थेवर त्याचा ताण येत असतो आणि आपली पचन संस्था ते अन्न पचवण्यात बिझी होऊन जाते आणि आपली इम्युनिटी त्यामुळे वीक होत जाते. कारण आपल्या पोटामध्ये आपली जी प्रतिकारक शक्ती वाढवणारे बॅक्टेरियाज आहेत ते सगळ्यात जास्त आपल्या पोटामध्ये असतात, आपल्या पचन संस्थेमध्ये असतात आणि ज्यावेळी आपण या पचन संस्थेला अन्न पचवण्यात बिझी ठेवतो त्यावेळी आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता, आपल्या शरीराचं रोगांपासून संरक्षण करण्याची जी पोटाची क्षमता आहे ती कमी होत असते. त्यामुळे तुम्ही जेवढी गरज आहे, जेवढं नेसेसरी आहे, जेवढं मानवेल, सोसवेल तेवढंच खा. ओव्हर इटिंग करू नका. ओव्हर इटिंगमुळे देखील तुमच्या पोटाचं आरोग्य खराब होत असतं, हे तुम्ही कायम लक्षात ठेवायचे. अन्न सावकाश खा, हळूहळू चावून खा. अन्न घाईने खाल्ल्याने देखील डायजेस्टिव्ह सिस्टीम गडबडून जाते. आपल्याला एखाद्या स्पीडने चालायची सवय नसेल आणि त्या स्पीडने आपण भरभर भरभर चालत राहिलो तर जसा आपल्या शरीरावर, आपल्या हृदयावर ताण येतो, तसंच आपण भरभर खात गेल्यावर आपल्या पचन संस्थेवर एक प्रकारचा ताण येत असतो. पचन संस्थेला ते अन्न गिळायला, ते पचवायला त्रास होत असतो. त्यामुळे अन्न हे सावकाश घ्यावं, घाईने जेवू नये. तसंच आपल्या डायजेशनचे देखील दोन प्रकार असतात, मेकॅनिकल डायजेशन आणि केमिकल डायजेशन. मेकॅनिकल डायजेशन म्हणजे पचनाचा अर्धा भाग हा तोंडातच होत असतो. ज्यावेळी आपण अन्न चावून खातो त्यावेळी त्याच्यामध्ये लाळ मिसळली जाते. अन्नाचं निम्म पचन तोंडातच होत असतं. अन्नाचं व्यवस्थित जर आपण चावून खाल्लं तर त्याचं पचन देखील, केमिकल डायजेशन जे पोटात होतं ते व्हायला देखील मदत होते आणि ते डायजेशन व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला नक्कीच आपलं पोटाचं आरोग्य सुधारायला मदत होत असते. त्यामुळे अन्न हे नेहमी सावकाश आणि व्यवस्थित चावून खा, जेणेकरून निम्म पचन तुमचं तोंडातच होईल आणि पचन संस्थेला अधिक त्रास होणार नाही. आता काय खायचं नाहीये हे तर आपलं बघून झालं. आता खायचं काय आहे? आपल्या पोटाचं आरोग्य सुधारायचं असेल, आपली पचन संस्था कायम हेल्दी राहावी असं वाटत असेल तर पोटाचा सगळ्यात बेस्ट फ्रेंड, पोटाचा सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे फायबर. ज्याच्यामध्ये फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, असे पदार्थ आपण अधिकाधिक खाल्ले पाहिजेत. त्यामुळे पचनास मदत होत असते, पचन व्यवस्थित होत असतं आणि तुमची gut health, तुमचं पोटाचं आरोग्य सुधारण्यास मदत होत असते. आता तंतुमय पदार्थ कशामध्ये आहेत? फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, ग्रेन्स याच्यामध्ये तंतुमय पदार्थ असतात. व्हेजिटेबल्समध्ये सगळ्यात अधिक तंतुमय पदार्थ असतात. पालेभाज्यांमध्ये अधिक तंतुमय पदार्थ असतात. त्यामुळे पालेभाज्यांचा समावेश जेवढा अधिक आपल्या आहारात करता येईल तेवढा करावा. त्यामुळे तुमचं पचन चांगलं होण्यास मदत होत असते. तसंच प्रोबायोटिक हे आपल्या आहारात असणं हे देखील महत्वाचं असतं. प्रोबायोटिक आपल्या शरीरातील, आपल्या पोटातील गुड बॅक्टेरियाची संख्या वाढवत असतात. तर प्रोबायोटिक कोणतं? तर दही हे एक प्रकारचं प्रोबायोटिक आहे, जे आपल्या शरीरातील गुड गट बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करत असतं. त्यामुळे दह्याचा समावेश हा तुमच्या आहारामध्ये असलाच पाहिजे. त्यासोबतच फर्मेंटेड फूड म्हणजे आंबवलेले पदार्थ जे असतात ते देखील आपल्या शरीरातील गुड बॅक्टेरिया वाढवत असतात. त्यामुळे इडली, डोसा यासारखे फर्मेंटेड जे पदार्थ आहेत, आंबवलेले पदार्थ जे आहेत, ढोकळा हा देखील एक प्रकारचा फर्मेंटेड फूडचाच प्रकार आहे. त्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये वाढवा, त्यामुळे देखील तुमची पचन संस्था मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. आलं, लसूण, केळी याचा देखील समावेश तुमच्या आहारामध्ये ठेवा. हे देखील तुमचं अन्न पचवण्यास मदत करत असतात. पाणी भरपूर प्रमाणात पिणं हे देखील पचनासाठी फार महत्वाचं आहे, कारण आपलं पचन संस्थेमधलं जे अन्न आहे ते पुढे सरकण्यासाठी आपल्याला पाण्याची खूप गरज असते. पाण्यामुळेच ते अन्न पुढे पुढे सरकलं जातं आणि अन्नाचं व्यवस्थित पचन होतं. त्यामुळे दररोज 3 ते 3.5 लिटर पाणी पिलं जाईल याकडे तुम्ही लक्ष आवर्जून दिलं पाहिजे. तेवढं पाणी आपण दररोज पिलंच पाहिजे. त्यामुळे पचनास मदत होत असते आणि पचन सुकर होऊन आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, आपली पचन संस्था मजबूत होत असते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. रेग्युलर टायमिंग हे देखील फार महत्वाचं आहे. आपल्या पचन संस्थेला डिसिप्लिन खूप आवडतो. तुम्ही एक जेवणाच्या वेळा, नाश्त्याच्या वेळा ठराविकच ठेवा.
ठराविक वेळीच खा, त्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होण्यास मदत होत असते, आपली पचन संस्था चांगली राहण्यास मदत होत असते. ऑड टायमिंगला कधीही काही खाल्लं तर आपलं पचन तंत्र बिघडतं. त्यामुळे जेवढे टायमिंग्स, रुटीन्स फॉलो करता येईल त्यावर भर द्या. रुटीन्स फॉलो केल्याने तुमची पचन संस्था चांगली राहण्यास मदत होणार आहे. ओमेगा 3 रिच जे फूड्स आहेत, ओमेगा 3 ज्याच्यामध्ये आहे ते पदार्थ तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. जसं की वॉलनट, फिश, चिया सीड्स याच्यामध्ये आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आढळतात. त्यामुळे असे हेल्दी पदार्थ ज्याच्यामध्ये ओमेगा 3 आहे असे पदार्थ तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. त्यामुळे देखील तुमची पचन संस्था मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा रीतीने काय खायचं काय नाही खायचं याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. हे सगळे नियम पाळा आणि तुमची पचन शक्ती कायम मजबूत ठेवा. पचन शक्ती व्यवस्थित असेल, तुमची पचन संस्था जर व्यवस्थित असेल, तुमचं पोट व्यवस्थित साफ होत असेल तर तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. त्यामुळे पोट सांभाळा, तुमचं आरोग्य सांभाळलं जाईल, तुमचं आरोग्य चांगलं राहील. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.